मग गुरु मग ते संस्थापक आहे.
अरे बाबा, तुझा संस्थापक आहे ना, तर मला काय म्हणायचं माहिती आहे का, की तुम्ही त्याला पूजा करा, तुमच्या देवाऱ्यात ठेवा, आमचा काय संबंध आहे? मला माझे विचार मांडायचे, मी मांडले.
हो रे बाबा, तर तू कशाला, तुझी अवकात आहे का त्याला किडे म्हणायची?
माझी काय, ऐक की, माझी काय अवकात आहे आणि काय नाही ते मला माहित आहे.
हा हा.
माझी अवकात काय आहे आणि काय नाही ते.
बुवा केवढा आहे, किती शिवाजी महाराजचं काम करतोय, तू संभाजी ब्रिगेडचे विचार घेऊन त्याला किडे म्हणायला.
मी कोणाचेच विचार घेत नाही, जे मला पटते ते मी घेतो.
हा.
तुमचे भिडे गुरुजी माझी अवकात का आहे हे सगळ्या जगाला माहित आहे, तू सांगायची गरज नाही.
अवकात आहे का तिच्या? हा. जगाला नाही रे, जगाचं काय, तू जिल्ह्यात आहे, जगाला तू काय एवढा भारी समजायला का स्वतःला?
मी किती भारी आहे हे मला माहित आहे, तू नको सांगू.
हा हा. किती भारी आहे तू?
तू प्रयत्न बी करू नको तसा सांगण्याचा, मला माहित आहे मी किती भारी आहे ते.
तू किती आहे, तू अवकात काय रे? त्या गुरुजी तुल्य आहे, एवढा गुरु तुल्य आहे.
अरे मी म्हणायलो तुम्ही त्यांना देवाऱ्यात ठेवा, माझी अडचण नाही. मी तुम्हाला म्हणलो का तुमच्या गुरुजी काऊन गुरुतुल्य आहेत म्हणून मी असं म्हणलो का?
हो बाबा.
मी तुम्हाला म्हणायलो का त्यांना मानू नका म्हणून? मी काय म्हणायलो?
वय 90. हा.
मी काय म्हणायलो, माझं ऐकून घ्या ना. मी म्हणायलो तुम्हाला ते गुरुतुल्य आहे, तुम्ही त्यांचा देवाऱ्यात ठेवून फोटो पूजा करा, मी तुम्हाला करू नका म्हणायलो का?
हा. आता तुझ्या वडिलाला जर आम्ही शिवा दिल्या तर तुला काय वाटतं हे सांग मला.
मला काय वाटेल म्हणजे ते तुझा बाप आहे का?
हा.
ते तुझा बाप आहे का? तसं सांग ना तू की संभाजी भिडे तुझा बाप आहे बुवा, मी नाही बोलत.
अरे आपण नको, गुरु आहे आमचा गुरु.
तूच म्हणला ना बे, तुझ्या बापाला बोललं तर वाईट वाटेल का मग, म्हणून मी विचारायलो तुझे बाप आहेत का बुवा? तुझं संभाजी नाव आहे, तुझ्या बापाचं नाव, तुझ्या बापाचं नाव काय आहे बाळा?
वयस्कर माणसाचा विषय चालू आहे.
तुझ्या तुझ्या बापाचं नाव, नाही नाही नाही, थांब थांब थांब, शब्द बदलू नको. तू काय म्हणला, तुझ्या बापाला बोललं तर ऐक ना, ऐक ना, ऐक ना वाघा, तू मला फोन केलाय ना, ऐक माय, तू काय म्हणला, ऐक की, तू मला काय म्हणला, जर तुझ्या बापाला मी काही म्हणलो तर तुला वाईट वाटेल की नाही? तर मी विचारायलो तुला, ते तुझा बाप आहे का?
वयस्कर माणसाला
मी तुला विचारायला तो तुझा बाप आहे का? मी प्रश्न विचारलाय, तो तुझा बाप आहे का?
वेगळा आहे.
तुझा बाप वेगळा आहे म्हणजे?
ते मग गुरु आहे.
हा, मग ते गुरु आहे तसं म्हण ना बे.
तुळशीराम शिंदे.
हा, मग तुझा बाप तुळशीराम शिंदे आहे ना, तर मी तुळशीराम शिंदे यांना बोललो का अपशब्द एखादा?
हा.
बोललो का?
ते मग गुरु आहे आणि हे मग आता तू वडीलधारी माणूस आहे, ऐकून घे.
हा.
बरोबर आहे?
हा.
तू वडीलधाऱ्या माणसाला असा बोलू शकतो का?
नाही, मी कोणालाही कसा बोलल या जगामध्ये? ऐक, या भारताची लोकसंख्या 140 कोटी आहे, त्याच्यापैकी नाही नाही म्हणलं तर एक 70-80 कोटी लोक माझ्यापेक्षा वयस्कर असतील. मी त्यांना असं बोलतो का?
हा हा.
त्यांना असं बोलतो का मी?
तू पद्धत काय आहे? तू मास्तर आहे, मास्तर म्हणजे गुरु असते, बरोबर आहे?
हा.
मग गुरुची भाषा असा वापरतो का तू वयस्कर माणसाला?
अरे बाबा, त्या वयस्कर माणसाची माझ्या दृष्टी कोणाच्या?
जास्त आहे, बरोबर आहे? हा, तुझ्या बापा
तू पुन्हा आणखी बापावर चालला. ते तुळशीराम आहे की संभाजी भिडे, विचार एकदा. हो.
घेऊ नको.
हो हो हो.
ऋषी तुल्य म्हणालो मी, वडीलधारी माणूस म्हणालो.
तू म्हणला तुझ्या बापाला जर कोणी काही बोललं तर, तू मला म्हणला का तुझ्यासाठी एखादा ऋषितुल्य माणूस असला तर, वडीलधारा असला तर, असं म्हणला का?
वडीलधारी म्हणलो मी.
नाही, नाही, ते
बोलण्यात थोडा फरक येतो, तू ते धरत बसू नको ना.
नाही, धरत बसू नको म्हणजे?
वडीलधारी माणसाला
म्हणजे तू मला शिकव, मी व्हिडिओ काय करायचे तूच सांगणार, मी काय बोलणार तूच सांगणार, मी काय धरायचं तूच सांगणार. तू काय म्हणजे काय मला काय सालान ठेवले काय तू इथं?
फक्त तुला एवढं म्हणायचं, गुरुजीला काही बोलू नको, बाकी तू काही कर, त्या काटेला काही म्हण, त्या झाटेला काही म्हण.
मी काय म्हणायलो ऐक ना संभाजी, तुझं नाव काय जे असेल ते. मी काय म्हणायलो की तू गुरुजीची रोज पूजा कर, मी तुला म्हणायलो का करू नको म्हणून?
हा.
मी माझा साधा प्रश्न आहे बेसिक, तू गुरुजीला मान की नको मानू असं म्हणायलो का मी? माझा तो अधिकारच नाही, तो तुझा वैयक्तिक अधिकार आहे ना बाळा. तुला काय करायचं, मानायचं न मानायचं, त्यांची पूजा करायची का नाही करायची, त्यांना देवाऱ्यात बसवायचं का काय करायचं, तुझा वैयक्तिक प्रश्न आहे. त्याच्यात मी तुला डिस्टर्ब करायलो का?
बोलता बोलता माझ्या बापावर गेला, एवढं लक्षात
मी नाही गेलो, तू गेलास, तू गेलास तू, मी गेलो नाही.
काय बनव?
तू मला म्हणला तुझ्या बापाला जर कोणी काय बोललं तर, हो.
वयस्कर माणसाला म्हणायचं तर फक्त एवढंच म्हणलो.
मग तू वयस्कर म्हण ना, तू पहिले बापाचं नाव कोण घेतलं? पहिले बापाचं नाव कोण घेतलं?
वयस्कर.
अरे माझं पहिले ऐक, पहिले बापाचं नाव कोण, मला पहिले सांग, पहिले बापाचं नाव कोण घेतलं?
का तुला?
तू घेतलं का मी घेतलं?
बाप म्हणजे वडीलधारी माणूस म्हणणार होतो.
अरे वडीलधारी माणसं वेगळी आणि बाप वेगळा, दोघात फरक असते. वडीलधारी माणसं जगात कोट्यावधी आहेत, सगळे काय बापच आहेत का?
होतं. तुझ्यापेक्षा तू
आता मग मी काय म्हणायलो, माझा ऐक पहिले. तू म्हणलास तुझ्या बापाला कोणी काय बोललं तर, माझा बाप असे हलकट धंदे करतच नाही, कोणी काय बोलल असे. माझा बाप शेतकरी आहे.
नाही. तुझ्या वडीलधाऱ्या माणसाला
माझा बाप हलकट धंदे करत नाही, त्याच्यामुळं माझा बाप हलकट धंदे करत नाही म्हणून माझ्या बापाला कोणाची बोलायची हिंमत नाही.
तुझा बाप करते नाही करत म्हणून.
हा, मग ते तू तू पाय.
माहित आहे का तुझ्या बापाचे धंदे?
हा, मग तुझ्या बापाचे तुझे धंदे, तुमचे काय धंदे ते तुमच्याकडे ठेवा, त्याच्याबद्दल मी बोलणं झालो. मी वैयक्तिक मनोहर भिडे नावाच्या माणसाला बोललो.
पण तू एवढं ध्यानात ठेव, तू माझ्या बापाला गेला, ठीक आहे, चालते.
मी गेलो नाही, माझा काही संबंध नाही. तू म्हणलास तुझ्या बापाला जर कोणी काय म्हणलं तर, तर मी म्हणलो बा ते तू
जाऊन विचार. तू काय म्हणला? तू काय म्हणला? तुझ्या माईला जाऊन विचार भिडे कोण आहे म्हणून, बाप आहे का, असं बोलला तू बोलता बोलता, ठीक आहे.
काय म्हणलो मी? माझ्याकडे सगळं रेकॉर्ड असते बघा, माझ्याकडे रेकॉर्डिंग असते ना, ही रेकॉर्डिंग ऐक की, ही रेकॉर्डिंग बी असणार आणि तुझ्यावर गुन्हा बी दाखल होणार, टेन्शन घेऊ नको. तुझ्यावर गुन्हा बी दाखल होणार आणि रेकॉर्डिंग बी आहे माझ्याकडे सगळं, तू काही टेन्शन घेऊ नको, तुला उद्या कळल.
अरे बाबा, रेकॉर्डिंग ठेव, काही बी ठेव.
तर ऐक की, आता ऐक की, आता तुला उद्या कळेल, उद्या कळेल काय होईल ते. असे तुझ्यासारख्या 100 लोकांना आधी फोन केले, घरी येऊन पाया पडून गेले ते वापस. तू टेन्शन घेऊ नको, तुला उद्या कळते काय आहे ते आता.
हो ना, ठीक आहे ना.
हो.
अरे बाबा, कर ना, मी बी करतो ना गुन्हा तुझ्यावर.
हो, कर, दाखल कर, 100%.
तू कर.
100% दाखल करायचं, 100%, काही म्हणणं नाही माझं.
बिंदास, बिंदास कर.
हो.
तू बी गेला ना माझ्या बापावर, माईवर.
कोणीच गेला नाही, माझ्याकडे सगळी रेकॉर्डिंग आहे मी.
अरे तू तुझ्यासारखे लय पाहिले रे.
अरे मग तू काय 100, बरं जाऊ दे मग, आता तुझं म्हणणं काय आहे? लय पाहिले.
फक्त गुरुजी बद्दल काही बोलू नको.
मी तुला काय म्हणायलो, माझा तुला एक साधा प्रश्न आहे की बापा संभाजी का काय तुझं नाव आहे, मी तुला गुरुजीच्या पाया पड, त्याला गुरु मान का न मान मी म्हणायलो का? मी तुझ्या वैयक्तिक अधिकारात काही बोलायलो का?
हो की नाही याचं उत्तर दे मला.
बापावर गेला ना तू?
कोणाच्या?
तू बापावर गेला.
फोन कोणा केला? मी केला नाही. तू फोन केलास मला आणि तू म्हणला तुझ्या बापाला कोणी काय बोललं तर. तुला आता खाजून वावदान आणायची सवय असेल. हे बघ, तुला तुला खाजून वावदान आणायची गरज असेल.
ऐकून घे. तुम्हाला काऊन बोलला?
ग्रुपमध्ये काय बोललो मी? काहीच बोललो नाही. मी म्हणलं आपसात भांडू नका, एवढा एकच मेसेज आहे.
हा, नाही नाही नाही, आता काय म्हणला, धमकी देऊ नको. मी धमकी दिली का कोणाला?
त्याचे परिणाम वाईट होतील हे काय होतं? तू मराठ्यांना कसं काय धमक्या द्यायला? तू काय म्हणला, आरक्षण गेलं बाजूला म्हणला, याचे परिणाम वाईट होतील. आरक्षण कसं बाजूला जाते?
अहो, तुम्ही आरक्षणसाठी भांडायले का? तुम्ही याच्या त्याच्या काऊन काड्या करा? आरक्षणसाठी भांडा ना तुम्ही.
कोण मग काच्यासाठी चालू आहे ते? भिडे कशाला म्हणला मराठ्यांना आरक्षणाची गरज नाही? भिडे का म्हणला आरक्षणाची मराठ्यांना गरज नाही का म्हणला?
तसं नाही म्हणे.
तसंच म्हणी ते. ते नको सांगू तू, असं म्हणी तसं म्हणी काही नाही म्हणी ते. ते जे म्हणलं ते बरोबर म्हणलं आणि मी जे म्हणलो ते बरोबर आहे.
गुरुजीनं काय म्हणे, मराठी हे वाघासारखे, वाघासारखे आरक्षण घ्या तुम्हाला.
वाघासारखे आरक्षण घ्या म्हणले नाही रे. अरे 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 अरे, मराठ्यांना आरक्षणाची गरज नाही असं म्हणले. मराठे हे वाघ आहेत, मराठ्यांना आरक्षणाची गरज नाही. मराठे हे राज्यकर्ती जात आहे, त्यांनी राज्य केलं पाहिजे, आरक्षणाची भीक मागू नये. म्हणजे इथले जे 6 कोटी मराठे भीक मागायलेत का 6 कोटी मराठे?
नाही नाही नाही.
आरक्षण मागणारे मराठी भिकारी आहेत का मग?
तसं नाही.
तसं नाही काय, कसं नाही? वाक्य तुझं काय आहे ते माहितीये का? की मराठे हे वाघ आहेत, त्यांनी आरक्षणाची भीक मागू नये असं वाक्य आहे. इथले 6 कोटी मराठे भीक मागे आहेत का मग?
भीक मागे नाही, मगर तू मास्तर आहे, तू अभ्यास कर.
अरे मला नको सांगू ते, माझा लय अभ्यास आहे आणि पूर्ण अभ्यास.
पूर्ण अभ्यास करायचा ते म्हणे.
अरे तुला बोलायचं कळणं झालं आणि तू मला सांगतो का काय अभ्यास करायचा ते?
हा, मग गुरुजीचा अभ्यास केला काय तुम्ही?
अरे केला काय म्हणजे तुला मी प्रश्न विचारायलो. गुरुजी म्हणले मराठ्यांनी भिकाऱ्यासारखं आरक्षण मागू नये.
अरे ते सिंहासारखं छिनून घ्या म्हणले, लढून घ्या म्हणले.
लढून घ्या म्हणले असतील आणि सिंहासारखं छिनून घ्या म्हणले असतील तर
तुम्ही हिरो हिरो.
मी काय म्हणायलो, तू मला तेवढं दाखव की ते म्हणले की लढून घ्या तर मी तुझे पाय धुवून येऊन पाणी पितो. नाही म्हणले तर तू काय करतो सांग.
मी माफी मागतो.
हा, मग पहा एकदा व्हिडिओ, 2 मिनिटात पहा आणि मग मला माफीचा कॉल कर. 2 मिनिटात व्हिडिओ पाय.
आता ते शोधणं लागेल ना.
शोधणं लागते, मी पाठवतो तो. थांब थांब थांब, माझ्याकडे नंबर आहे, मी तुला पाठवतो, लगेच पाठवायलो 2 मिनिटात हा.
नाही, नाही.
ऐक की बाळा, बाळा ऐक, तुला 2च मिनिटामध्ये मी तो व्हिडिओ पाठवतो, 2च मिनिटामध्ये.
तुम्ही
आता तू बदलू नको. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे फालतू गप्पा हाणू नको आणि माझा टाइम वेस्ट करू नको. मी तुला 2 मिनिटात व्हिडिओ पाठवतो, व्हिडिओ चेक कर तू. काय म्हणालो मी?
एडिट केलेला असेल ना, एडिट केला.
एडिट केलेला असेल तर मग ओरिजिनल तू दाखव ना. ओरिजिनल तुझ्याकडे असेल तर तू पाठव.
ओरिजिनल काढतो ना मी आता, ते काढतो ना.
हा बा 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 बा, तू काय कर, ऐक ना, आता तू काय कर, काढ आणि नंतर मला पाठव 4, 6, 8, 10 दिवसानं. फक्त आता इथून पुढे मला बोर करू नको फोन करून. आहे की नाही? पळवाटा काढू नको. आता मी शोधतो न काढतो.